Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश, जाणियेला ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे देवांचे जन्मस्थान ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
जबले सरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते आदरणीय ठाकरे सरांचा यथोचित असा सन्मान करायचा आहे. डॉक्टर अब्बास जबले सर, आपले आजचे प्रमुख अतिथी सन्माननीय दिनेश ठाकरे यांचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे. मी विनंती करेन सर्व चिपळूणवासियांना की आपण जोरदार टाळी ठाकरे सरांचे या ठिकाणी स्वागत करायचं आहे. डॉक्टर दिनेशजी ठाकरे जे खास अमरावतीवरून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांचा यथोचित जाधव सर यांच्या शुभहस्ते डॉक्टर ठाकरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. रवींद्र कदम यांच्यावरती प्रेमाची शाल बांधत आहे. या शुभप्रसंगी या कार्यक्रमाचं औचित्य साधून आदरणीय रवींद्र कदम यांनी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. मुकादम यांचा सन्मान डॉक्टर यतीन जाधव यांच्या शुभहस्ते केला जात आहे. मिलिंद कापे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मिलिंदजी कापे ते नेहमीच चिपळूणच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये एक धडपडणारा व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. समाजातल्या विविध विकास कामासाठी असेल, सामाजिक सांस्कृतिक ऐक्यासाठी असेल, या प्रत्येक घटकासाठी आपण नेहमी धडपडत असतात, झटपट असतात. एकदा टाळ्या होत होता आपल्या लाडक्या व्यक्तिमत्वाचा, आपल्या सुपुत्राचा चिपळूणच्या ठिकाणी सन्मान होत आहे. आदरणीय दिनेश ठाकरे सर यांच्या शुभहस्ते, I am एचे state president Thackeray sir यांच्या शुभहस्ते सन्माननीय डॉक्टर अब्बास जबले यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. सन्मान या ठिकाणी ठाकरे सरांच्या शुभहस्ते या ठिकाणी सुपूर्द केला आहे. या ठिकाणी यतीन जाधव सर यांचा यथोचित असा सन्मान झालेला आहे. नितीन खडक मॅडम या निवृत्त जरी झाल्या असल्या तरी या चिपळूणच्या सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्या नेहमी सक्रिय असतात. या ठिकाणी अध्यक्षपद द्यायचं आहे आणि हे अध्यक्षपद त्यांना ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुपूर्द होणार आहे ते पास्ट प्रेसिडेंट आदरणीय यतीन जाधव सर यांच्या शुभहस्ते हे पद त्यांना दिलं जाणार आहे. ठाकरे सर त्यांना त्या पदावरती विराजमान करतील अशा पद्धतीची एक प्रक्रिया आहे. त्यामुळे यतीन जाधव जे खरं तर मावळते अध्यक्ष आहेत आणि ते आता उगवत्या अध्यक्षाला हे पद बहाल करणार आहेत आणि ठाकरे सरांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते हे पद आदरणीय डॉक्टर अब्बास जबले यांना या ठिकाणी सुपूर्द केलं जात आहे. मी विनंती करतो ठाकरे सरांना, यतीन जाधव सरांना की आपण अब्बास जबले यांना हे पद या ठिकाणी बहाल करून त्यांना विराजमान करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या द्या डॉक्टर अब्बास जबले यांच्यासाठी, ज्यांनी I M A अर्थात इंडियन मेडिकल असोसिएशनचं अध्यक्षपद चिपळूणचं स्वीकारलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणी पद त्यांचं बहाल केलं जात आहे. आदरणीय ठाकरे सर.
आणि मावळते अध्यक्ष अर्थात यतीन राठोड सर यांच्या उपस्थितीमध्ये हे पद या ठिकाणी पार केलं जात आहे. यानंतर पुढील
डॉक्टर अब्बास जबरे हे I M A चिपळूणचे अध्यक्षपद त्यांनी आता डॉक्टर यतीन जबरे स्वीकारलं.
आणि अधिकृत घोषणा या ठिकाणी झालेली आहे. डॉक्टर अब्बास जबरे हे I M A चिपळूणचे विद्यमान अध्यक्ष म्हणून या ठिकाणी रुजू झालेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या होत्या डॉक्टर अब्बास जबरे यांच्यासाठी. दरम्यान यांना प्रेसिडेंट या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्यांना व्हाईस प्रेसिडेंट म्हणून हा सन्मान प्राप्त झाला. मी ठाकरे सरांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण डॉक्टर विकास गवळीकर यांचा मुकादम सर, त्यांचं qualification M B B S B U M S आहे. ते त्यांचे सेक्रेटरीपदी नियुक्त होत आहे. त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. हे सुपूर्द होत आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर यशोदा जोशी ते गेली बारा वर्ष या ठिकाणी प्रॅक्टिस करत आहेत. डॉक्टर गेली पंधरा वर्ष ते प्रॅक्टिस करत आहेत. त्याचबरोबर सन्मान विकास गवळीकर गेली तेवीस वर्षे ते जे आहे ते समीर त्यांनी हे आपले राष्ट्रपती या ठिकाणी बारा वर्ष प्रॅक्टिस करत आहेत. त्यामुळे त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. प्रेसिडेंट म्हणून या ठिकाणी विराजमान होत आहेत. आणि रोटरी बार अँड नेत्ररुग्णालय आहे गोव्याला चिपळूण त्यांचा सन्मान होणार आहे. गेली दहा वर्ष त्या प्रॅक्टिस करत असल्यामुळे मंदार मॅडम यांचा यथोचित सन्मान करत आहे. पाहायला तसंच जबरे परिवार गेली अनेक वर्ष या ठिकाणी या सामाजिक वैभवामध्ये भर पडत आहे आणि म्हणून हा परिवार नेहमी चर्चेमध्ये असतो. सगळ्यांच्या ओठावर अहमद जबरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर समीना परकार मॅडम ज्या लायनेसच्या आता प्रेसिडेंट आहेत त्यांना देखील विनंती आहे की कृपया आपण देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे. डॉक्टर मनीषा वाघमारे त्या वुमन विंगच्या विद्यमान चेअरमन आहेत, त्यांच्या शुभहस्ते सन्मान होत आहे. आणि म्हणून आजच्या या शुभप्रसंगी देखील त्यांचा सन्मान I M A वतीने ज्यांना वाटतात त्यांनी बिनधास्त बोलायला हरकत नाही. माझं
इंडियन मेडिकल असोसिएशन ही मॉडर्न मेडिसिन अंमलबजावणी करणारी संस्था. I M A यामध्ये M B B S, M D, M S अशा पद्धतीचे किंवा इतर काही कोर्सेस जे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या मान्यतेने अ, अ, व्यवसाय करतात, वैद्यकीय व्यवसाय करतात, ते सन्मानित असे असणारी अ, अ, देशव्यापी संघटना आहे I M A. आणि त्याच्या सर्व राज्यभर ज्या संघटना असतात त्याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेट ही संघटना आणि त्या संघटनेचे अध्यक्ष श्री दिनेश ठाकूर. आणि चिपळूण आर चिपळूण जी I M A आहे ती त्याचा एक भाग. तर चिपळूण I M A कसे रुरल आपल्या ग्रामीण भागामध्ये एकदम स्मॉल ब्रँच म्हणून त्याचं नाव लौकिक आहे. परंतु आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की चिपळूणमध्ये खूप वैद्यकीय सुविधा कृषी विकसित करत आहेत. अगदी नामवंत डॉक्टर सुद्धा आपल्या चिपळूणमध्ये सध्या कार्यरत आहेत आणि चिपळूणची ब्रँच ही खूप क्रियाशील आहे. ही या ब्रँचला आतापर्यंत चांगले अध्यक्ष लाभले आणि काही चांगले त्याचा म्हणजे समाजावरती चांगला प्रभाव पडला अशा ज्या लोकांनी काम केलं त्याच्यामध्ये डॉक्टर देशमुख असतील, सतीश देसाई असतील, डॉक्टर यतीन जाधव, अभय मोहिते, डॉक्टर श्री गजमल आणि डॉक्टर सारंगपाणी जे आहे आपल्याला आपल्याकडे सध्या नाही, परंतु I M A चिपळूणची खरी मुहूर्तमेढ त्या लोकांच्या कल्पनेत साकार झाली. त्या लोकांनी ही I M A Chiplun ही चळवळ सुरुवात केली आणि त्या चळवळीमध्ये बरेचसे काही लोक परत त्यामध्ये बुद्धिमान लोक सामील झाले आणि ह्या चळवळीला नावारूपाला आणले. तर महाराष्ट्रामध्ये ज्या काही संस्था आहेत, I M एचे ब्रँच आहेत, त्यामध्ये चिपळूण I M A branch ही नावाजलेली आहे. त्यांचं क्रीडा असू दे, संस्कृती असू दे किंवा सर्व ऍक्टिव्हिटी ह्या I M A ब्रँचमध्ये चांगल्या पद्धतीने घेतो. विशेषतः आम्हाला डॉक्टरांना रजिस्ट्रेशनसाठी जे सी एम ए पॉईंटसाठी आपण जे सेमिनार वगैरे घेतो किंवा परिषद घेतो त्यासुद्धा I M A चिपळूणच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने घेतलेल्या आहेत. आपण यतीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली इंडस्ट्रियल हेल्थ एक चांगला सेमिनार घेतला होता. त्याला राज्याचे अध्यक्ष सुद्धा उपस्थित होते, श्री रवींद्र कोटे साहेब त्यावेळेला उपस्थित होते. त्यानंतर आपण आर्थोपेडिक असोसिएशनचा एक आपण कार्यक्रम घेतला होता, त्याच्यामध्ये आपल्या मुंबई असतील किंवा पुण्यातील असे एक आर्थोपेडिक चांगले डॉक्टर आले होते आणि सांधेवात ह्या विषयावरती अगदी सहा सात तासाची सेमिनार झाले, त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद आला. अशा पद्धतीने चिपळूण I M A ही महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करणारी ब्रँच आहे आणि आतापर्यंत त्या ब्रँचला स्टेटचे अध्यक्ष त्यांनी कायम उपस्थिती लावली. रवींद्र कोटे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये ते कमीत कमी दोन ते तीन वेळा चिपळूणला आले. आणि जेव्हा गेल्या वर्षी अमरावतीला गेलो त्या अमरावतीला सुद्धा आम्ही ठाकरे सरांची आम्ही भेट झाली होती. ठाकरे सरांना आम्ही त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं की पुढच्या वर्षी जर विशाल कार्यक्रम असेल त्यावेळेला आम्ही तुम्हाला नक्की बोलणार आणि त्यावेळेला तुम्ही नक्की यायचं. आणि त्या वेळेला मान ठेवून म्हणा किंवा त्या परत त्यांना वाटलं असेल की बा ही ब्रँच खूप ऍक्टिव्ह आहे आणि इथे काम करणारे जे लोक आहेत यांना जास्त प्रोत्साहन देण्याची गरज आहे. विशेषतः अब्बास दबले सर हे खूप उत्साही व्यक्तिमत्व आहे की त्यांना स्वतःसाठी पेक्षा समाजासाठी काहीतरी करण्याची त्यांची इच्छा आहे आणि असोसिएशनसाठी तर म्हणजे काही रात्रंदिवस घालण्याची का त्यांची तयारी आहे. कारण आजचा जो कार्यक्रम आहे त्या संदर्भात आमच्या सर्व एक्झिक्युटिव्हमध्ये सगळ्यात जास्त पार्टिसिपेशन असेल तर अब्बास दबले. अब्बास दबले गेले आठ दिवस झटत आहे. कारण मी सकाळी आज दहा वाजता आलो, मला म्हटलं तुम्ही दहा वाजता इथे या, मी साडेदहाला आलो आणि पाच दहा मिनिटं थांबलो की मी लगेच माझ्या ओपीडीला गेलो. तिथं साडे बारा वाजता फोन आला पण अहो डॉक्टर तुम्ही या, ते आपले स्टेट अध्यक्ष येणार आहे, त्यांचं स्वागत करायचं आहे, तुम्ही लवकर या. अहो मी कसं येणार माझ्या ओपीडी? अहो कसली ओपीडी करतो, मी आठ दिवस ओपीडीमध्ये गेलो नाही. मी माझे पेशंट आहे ते थांबवले, काही जबाबदारी दुसऱ्या सोपवली आणि मी त्यांच्याबरोबर आलो. अशा पद्धतीने आठ दिवस ते सगळं काम करतात. नॅशनलच्या म्हणजे आम्ही अमरावतीला गेलो होतो, शिर्डी असे ज्या राष्ट्रग्रामीण ज्यांच्या वार्षिक परिषद असतात तिथं आम्ही उपस्थिती लावली. जो.
पाटणकर सर यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात यावा. आजचे प्रमुख अतिथी ठाकरे सर यांच्या शुभहस्ते हा सन्मान होत आहे. नेत्रतज्ञ म्हणून त्यांनी डॉक्टरांची सेवा केलेली आहे. त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर डॉक्टर ठाकरे धन्यवाद यांचा शहा आपण देखील करूया.
डॉक्टरांमध्ये विविध गुण कलागुण आहेत, प्रत्येकामध्ये काही ना काही प्रतिभा आहे, रंग आहे, तरंग आहे आणि ढंग आहे. ते रंग तरंग ढंग आपण यानंतर पाहणार आहोत आणि प्रत्येकाचा सन्मान होत असताना आपल्या टाळ्यांचा देखील रंग या ठिकाणी बरस बरसला पाहिजे. आणि म्हणून सर्वप्रथम क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य केलेलं आहे, चांगली कामगिरी केलेली आहे. अशा क्रीडापटूंचा जे खरं तर स्वतः डॉक्टर आहेत, मात्र क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांची चमक जी आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण अशा प्रतिभावंतांचा या ठिकाणी सन्मान करणार आहोत. सर्वप्रथम हे नाव मी मगापासून अनेकदा घेतलं, आता पुन्हा एकदा घेतो, जे आपल्या सगळ्यांच्या हृदयाला खिळवी ते डॉक्टर समीर दळवी. आपण त्यांना या ठिकाणी निमंत्रित करूया. आणि त्यांनी खरं तर फर्स्ट प्राईज मिळालेली त्यांना मेन सिंगल्समध्ये टेबल टेनिस, कॅरम यामध्ये त्यांनी फर्स्ट प्राईज प्राप्त केलेलं आहे. बॅडमिंटनमध्ये सुद्धा त्यांनी आणि टेबल टेनिस, बॅडमिंटन, कॅरम असा कुठलाही खेळ नाही की जो खेळ समीर दळवी यांना खेळता येत नाही आणि त्यामध्ये ते मातब्बर नाहीत. आणि म्हणून सगळ्यामध्ये त्यांनी यश संपादन करून आपल्या नावापुढे फर्स्ट प्राईज असा एक क्रमांक पटकावलेला आहे. आणि म्हणून समीर दळवी यांचा टाळ्या कमी पडू देऊ नका. आता पुढची दहा पंधरा मिनिटं टाळ्या वाजवत राहायला पाहिजेत. समीर दळवी यांचा सन्मान झालेला आहे. यानंतर आजचे खरा आपण पदभार स्वीकारलेला ज्यांनी अध्यक्षपदाचा, ते डॉक्टर अब्बास दबडे. या डॉक्टर अब्बास यांना शाबास म्हणण्यासाठी मी ठाकरे सरांना विनंती करेन की आपण त्यांना देखील सन्मानित करायचं आहे, ज्यांनी टेबल टेनिस आणि कॅरममध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे, डॉक्टर अब्बास जवले यांना या ठिकाणी आपण सन्मानित करत आहोत. क्रीडा क्षेत्रामध्ये देखील डबल मेल डबल्समध्ये त्यांनी, मला वाटतं तुमच्याबरोबर सर दळवी सर दळवी आणि ज्यांना देखील बॅडमिंटनमध्ये मेल डबल्समध्ये फर्स्ट प्राईज पटकावलेला आहे, फर्स्ट रनर अप रनिंग आणि second runner up badminton chess, runner up mix double badminton doctor Avinash Pawar यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना या ठिकाणी बक्षीस प्रदान केले जात आहे. टाळ्या वाजत राहू. Table tennis, carrom, chess first prize female double, badminton first prize mix double, badminton first prize mix double table tennis. आणि सानप सर त्यांच्याबरोबर डबलमध्ये मला वाटतं खेळलेले आहेत आणि खरं तर ही जोडी सानप सर सानप आहे. मला वाटतं आपली आपली टाळ्याची बरसात झाली पाहिजे. म्हणजे आपल्या एकंदरीत पेशा, आपला वैद्यकीय सेवा बजावता बजावता या खेळामध्ये सुद्धा ते किती पारंगत आहेत आणि किती प्रतिभावंत सन्मान आहे. त्यांनी first prize mix double table tennis, first prize mix double badminton table tennis, runner up male double badminton table tennis आणि कॅरम. जोरदार टाळ्या होत्या राकेश हरपे. त्यानंतर हे सर्वांना परिचित असणारं नाव doctor Kanchan Madar, runner up female single carrom chess, runner up female double badminton, runner up mix double table tennis, doctor Kanchan Madar यांचा या ठिकाणी सन्मान केला होत्या. ही प्रेरणा आहे, ऊर्जा आहे, हे ऊर्जा स्रोत आहे, आपली विद्यापीठ आहे. त्यांच्याकडे बघून खरं तर आम्हाला सुद्धा प्रेरणा प्राप्त होते. आणि म्हणून रनर अप मेल डबल्समध्ये कॅरममध्ये त्यांनी हे बक्षीस संपादित केलेलं आहे. चेसमध्ये त्यांनी रनर म्हणून बक्षीस तांबा सुद्धा विचार क्या बात आहे, झकास. Runner up male single carrom यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे डॉक्टर विकास जोगळेकर. यानंतर हवे डॉक्टर गोपीचंद वाघमारे सरांसाठी, त्यांनी runner up male double badminton, first runner up running and cycling. Doctor Waghmare खरं तर लोकांच्या ऑर्थोपेडिक म्हणजे doctor Manisha Waghmare first prize cycling, runner up female double badminton, second runner up running. ज्या आता I am एच्या वुमन विंगच्या विद्यमान चेअरमन आहेत मनीषा वाघमारे, डॉक्टर मनीषा वाघमारे यांना देखील या ठिकाणी, ज्यांचं मन आहे उदार, त्यांनी या ठिकाणी आपल्याला first prize cycling, second runner up running, mix double double tennis अशा पद्धतीचं यश संपादित केलेलं आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. डॉक्टर शिरीष मदार यांचा यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, ज्यांनी फर्स्ट प्राईज मिळवलेलं आहे रनिंग कॉम्पिटिशनमध्ये. ते आज मला वाटतं या ठिकाणी उपस्थित नाही आहे. डॉक्टर साक्षी खते, ज्या आमच्या मोहिते, डॉक्टर साक्षी मोहिते, ज्या डॉक्टर संतोष मोहिते जे आमचे एक्स आर्मी पर्सन आहेत, त्यांचा या ठिकाणी त्यांच्या ज्या सौभाग्यवती आहेत त्यांचा सन्मान त्या सुद्धा मला वाटतं या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. नंतर डॉक्टर गणेश जोशी सर यांनी first runner up running competition running competition मध्ये यांनी फर्स्ट रनर अप प्राईज पटकावलेला आहे आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. डॉक्टर गणेश जोशी माधवी मोहिते त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. अशा डॉक्टर्सना आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत, ज्यांनी खरं तर खूप चांगल्या पद्धतीने आपलं एक कामगिरी, आपली प्रतिभा सिद्ध केलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत ते म्हणजे खरं तर एक तरुण आहे ज्यानं वयाच्या बावीसाव्या वर्षी एक वेगळं काम करून दाखवलेलं आहे, एक वेगळी काहीतरी प्रतिभा त्याने सिद्ध केलेली आहे. आपण एक टाकाऊपासून टिकाऊ ही संकल्पना आपण ऐकत आहोत, मात्र प्रत्यक्षात उतरवण्याचं काम त्या तरुणाने केलेलं आहे. त्या तरुणानं कोबीचं जे साल असतं जे आपण टाकून देतो, कोबी खातो ना आपण, त्याचं साल आहे, ते साल आपण टाकून देतो, त्या सालीपासून त्यानं टिश्यू पेपर बनवलेला आहे आणि त्याला इंडियन गव्हर्नमेंटनं पेटंट सुद्धा दिलेला आहे. आता तो तरुण आहे आमचे मित्र नंदू हेरन काजळे, वयवर्ष यथोचित असा सन्मान होत आहे. हेरन नंदकुमार काजळे ज्यानं वय वर्ष बावीस आहे, मजरी अतिशय सुंदर असं काम करून दाखवलेलं आहे. पेपर फ्रॉम कॉलीफ्लॉवर मध्ये आपण वर्तमानपत्रात, सोशल मीडियामध्ये आपण एक नाव वारंवार सातत्यानं ऐकत होतो, पाहत होतो आणि ते नाव होतं डॉक्टर तेजानंद गणपते. मी विनंती करतो की कृपया आपण मंचावर यायचं आहे. ज्यांना आयरन मॅन म्हणून ज्यांची ओळख आहे, त्यांना आयरन मॅन म्हणून हे टायटल कझाकिस्तानमध्ये मिळालेलं आहे दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी. ज्यांनी तीन पॉईंट आठ किलोमीटरचं स्विमिंग केलेलं आहे, एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग आणि बेचाळीस किलोमीटरचं रनिंग करून त्यांनी टेन हाफ मॅरेथॉन एकवीस किलोमीटर देखील पूर्ण केलेलं आहे. त्यामध्ये second runner up in Konkan coastal half marathon, winner Kudal monsoon run दहा किलोमीटर. वुमन विंगच्या चेअरमन यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. इंटरनॅशनल योगा टीचर म्हणून त्यांचं नाव आहे. Y T T four two thousand two hundred from Modi School of Yoga in two thousand twenty three. Cycling या सुद्धा एस आर झालेल्या आहेत. मी पहिली महिला एस आर म्हणून त्यांचं नाव कोरलं गेलेलं आहे. सुपर रँडोलियर हे त्यांना इथल्या भारतातल्या, कोकणातल्या, चिपळूण, रत्नागिरी जिल्ह्यातील आणि इतर तालुक्यातल्या ज्या प्रतिभावंतांचा सन्मान होतोय ही नक्कीच गोष्ट अभिमानास्पद आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मनीषा वाघमारे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये यांनी नाव दोनशे एकोणपन्नास त्यांनी स्कोअर केलेला आहे. सातशे वीस पैकी सहाशे नव्वद मार्क्स प्राप्त केलेले आहेत आणि त्यांना दोनशे एकोणपन्नास रँक प्राप्त झालेले आहे. आणि ते आता एम्स भोपाळमध्ये M B B S third इयरमध्ये शिक्षण घेत आहेत आणि म्हणून त्यांचा या ठिकाणी सन्मान. From Doctor Panjabrao Deshmukh Memorial Medical College, Amravati and got admission for M C H Urology in January twenty four in Mara Mahatma Gandhi Mission College at Sambhajinagar.
धन्यवाद, अभिनंदन पुन्हा एकदा डॉक्टर घाणेकर, डॉक्टर पाटणकर. यानंतर आता त्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे, त्यामुळं त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. अभिनंदन डॉक्टर मुश्ताक दुकानदार आणि मुकुंद राजेंद्र साखरपेकर.
साखरपेकर सर्व परिवार या ठिकाणी आहे, त्यांचा सन्मान मान्यवरांच्या शुभहस्ते होत आहे.
यानंतर पुढील सन्मानार्थी आहेत Rushika Pawar, doctor of doctor Rajendra Pawar. त्याचबरोबर Zaki Maniyar, Zaki Maniyar son of doctor Manzoor Maniyar. मला वाटतं जकी मनियार नाही आहेत, त्यांचे पिताश्री, त्यांचे वडील, त्यांचे फादर या ठिकाणी आहेत, तर ते तो सन्मान स्वीकारतील. तो आता सध्या एम बी बी एस करत आहे, medical college Navi Mumbai, M G M medical college या ठिकाणी तो सध्या एम बी बी एसचं शिक्षण करत आहे आणि म्हणून हा सन्मान, ही शुभेच्छा दिल्या जात आहेत. जकी सानप, मला वाटतं प्राऊड पेरेंट्स हा सन्मान स्वीकारतील. त्यांनी आता सध्या एम बी बी एस पूर्ण केले. Admission in Kashibai Navale medical college Pune दोन हजार चोवीसला त्यांनी आता ऍडमिशन घेतले. डॉक्टर विकास नाथ एक वेगळेपण आहे. खरं तर हा सन्मान करण्यापाठीमागचं कारण आहे की आपण आतापर्यंत क्रीडा आणि इतर क्षेत्रामध्ये आपण मुलं पाहिली, त्यांची प्रतिभा पाहिली, मात्र ही एक वेगळी प्रतिभा आहे, युनिक आहे. ती म्हणजे जाहिरात, फिल्म मेकिंग, त्याचबरोबर साऊथ इंडियन चित्रपट सृष्टीमध्ये एडिटिंगचं काम कोण करत असेल तर तो आपला हा मोहित नातू करतो. आणि या वेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना आपली स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे आणि त्याची प्रतिभा ते सक्सेसफुल झाली, यशस्वी झालेली आहे. आणि आता यानंतर आकडेमोड करत राहणार आहे. खरं तर अनेक लोकांना या ठिकाणी इन्कम टॅक्स कसा भरावा आणि कसा वाचवावा याचं मार्गदर्शन करणार आहे. अ, आकांक्षा साखरपेकर. यानंतर पुढील सन्मानार्थी आहे सुरभी जोगलेकर, अर्थात डॉक्टर विकास राणा आहे. त्यामुळे सुरभी जोगलेकरचा सन्मान त्यांचे प्राऊड फादर विकास जोगलेकर या ठिकाणी स्वीकारतील. जोरदार टाळ्या होऊ द्या सुरभी जोगलेकर यांच्यासाठी. यानंतर पुढील सन्मानार्थी आहे सई जाधव. सई जाधव या यतीन जाधवांच्या सुकन्या आहेत आणि त्यांनी न्यूरोबायोलॉजी अमेरिकेमध्ये शिकत आहेत. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया या ठिकाणी त्या शिक्षण घेत आहेत. आणि तरी मी मात्र मध्ये एक दोनदा कोर्स चांगला लावला होता, तर कुठे आता पण देखील पुढे यायचं आहे. त्याचबरोबर अजून एक नाव आहे सई कोतकुंडे. सई कोतकुंडे आपण देखील पुढे यायचं आहे. माणसांच्या मनाचा वेध घेणाऱ्या कोतकुंडे मॅडम आहेत आणि त्यांच्या सुकन्या देखील त्यांना या अभिमानाचे क्षण दिलेले आहेत.
Ninety three percent in tenth standard, सर्वात बेस्ट स्टुडंट म्हणून त्याला अवॉर्ड मुंबई विद्यापीठाने दिले आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये त्याची निवड झालेली आहे आणि त्याने आजपर्यंत सुवर्ण पदक, गोल्ड मेडल पटकावलेले आहे आणि म्हणून त्याचा हा खरं तर प्रेसिडेंट म्हणून त्याने अतिशय सक्सेसफुली, यशस्वीरित्या आपला कार्यभार सांभाळला. थ्री चीअर्स मॅडमच्या सूचना आहे. खरं तर अशा पद्धतीने कार्य यतीन जाधवांचं नेहमीच आपण पाहत आहोत. अपराधमार्गे चांगलं हॉस्पिटल या चिपळूणकरांच्या सेवेसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलं आणि आज चिपळूणकरांना त्यांचा फायदा होत आहे. असे चेहऱ्यावरती स्माईल असणारे, ओठावरती साखर असणारे असे यांचे यतीन जाधव सर आहेत आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. यानंतर पुढील सन्मान आहे winner of President Appreciation Award आणि तो पुरस्कार, तो सन्मान ज्यांना या ठिकाणी दिला जात आहे. आजच त्यांनी पदभार स्वीकारला आणि या पुरस्काराचे ते मान मानकरी ठरलेले आहेत ते अब्बास जबरे सर, डॉक्टर अब्बास जबरे यांना या ठिकाणी हा पुरस्कार, हा सन्मान प्रदान केला जात आहे. डॉक्टर अब्बास जबरे यांना अप्रिशिएशन ऑफ प्रेसिडेंट अवॉर्ड हा त्यांना दिला जात आहे. आदरणीय ठाकरे सर यांच्या शुभहस्ते हा सन्मान त्यांना दिला जात आहे. सौ ठाकरे मॅडम, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे आणि चिपळूणकर वासियांनी खरं तर आपल्या या अतिथींचा जोरदार टाळी स्वागत करायचं आहे. ठाकरे मॅडम यांचा सन्मान मनीषा वाघमारे मॅडम यांच्या शुभहस्ते केला जात आहे. यांच्या प्रमुख हा सन्मान होत आहे. प्रेमाची शाल पांघरायची आहे. हे चिपळूण वासियांचं प्रेम आहे, हे आपल्या या शालीच्या माध्यमातून व्यक्त होत आहे. जोरदार टाळ्या आदरणीय शेखर निकम यांच्यासाठी. या ठिकाणी शेखर सरांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचा सन्मान देखील या ठिकाणी आपण करायचा आहे. हे डॉक्टर अब्बास जबरे आणि डॉक्टर ठाकरे सर, आदरणीय शेखर निकम सर यांचे या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. या कार्यक्रमाची उंची अधिक वाढलेली आहे आणि म्हणून त्यांचा सन्मान या ठिकाणी I am एच्या वतीनं करण्यात येत आहे. डॉक्टर ठाकरे सर आणि नव नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर अब्बास.